छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून पुरोगामी आणि वामपंथी बांडगुळांच्या बुडाला अशी काय आग लागली आहे की बर्नॉलचा साठा कमी पडत आहे. एक है तो सेफ है, बटेंगे तो कटेंगे अशा घोषणांमुळे हिंदूंना त्यांचं अस्तित्व टिकवण्याची आणि दाखवण्याची शक्ती दिलेली होती. हीच शक्ती फक्त महाराष्ट्र विधानसभा निवडणूक नाही तर अन्य राज्यातल्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. आता याच शक्तीचं प्रदर्शन आपल्याला छावा चित्रपटाच्या निमित्तानं बघायला मिळते. फक्त इतिहासातच नाही तर आज वर्तमान काळात सुद्धा हिंदू जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्यांच्यामध्ये फूट पाडण्यासाठी वेगवेगळी कारस्थानं केली जातात. आत्ता सुद्धा जातीवरनं भांडण लावायचा प्रकार केला जातोय. हा प्रकार नवीन नाही आहे. गेल्या 70-75 वर्षापासून आपण हे सगळं बघत आलेलो आहोत. आता छावा चित्रपट सुरू आहे तर सगळीकडं धर्माभिमानी आणि उत्साहाचं वातावरण आहे. याच वातावरणाचा भंग करण्यासाठी जाती जातीमध्ये भांडण लावण्याचा पुरोगामी प्रकार सुरू आहे. आता एक पोस्ट सोशल मीडियावर फिरत आहे, त्यामध्ये असा प्रश्न विचारलाय, छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मोगलाई यायला पाहिजे होती, मग पेशवाई कशी आली? हा प्रश्न काही नवीन नाही आहे, अगोदर सुद्धा याचं उत्तर देऊन झालेलं आहे. हा प्रश्न जेव्हा विचारला जातो तेव्हा माझ्या मनात पहिला विचार होतो की हे लोक नक्की अन्न खातात की अन्य काही खातात? हा एकच प्रश्न नाही आहे, अजून 2-3 प्रश्न आहेत, त्यावर सुद्धा मी उत्तर देणार आहे. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी, स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. सर्वप्रथम मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. ज्याप्रमाणे 500 शूरवीरांनी म्हणजे शूरवीरांनी 28,000 नाही 35,000, 45,000, 1 लाख, नक्की किती माहिती नाही, आकडे वर खाली होत असतात, तरी आपण 1 लाख धरून चालू. या 500 शूरवीरांनी 1 लाख पेशवे चराचरा आणि फराफरा कापून मराठाशाही महारशाही न आणता ब्रिटिशशाही किंवा ब्रिटिश माऊली आणली. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांच्या हत्येनंतर मोगलाई न येता पेशवाई आली. 1818च्या युद्धाने मराठाशाही किंवा महारशाही स्थापन करण्याची संधी त्या 500 शूरवीरांना दिलेली होती. परंतु त्यांना फक्त एकच माहिती होतं की आपल्याला पेशवाई नष्ट करायची आहे, पेशव्यांना घालवून त्यांच्या जागी कुणाला आणायचं आहे याचा विचार किंवा नियोजन त्यांनी केलेलंच नव्हतं. साहजिकच ब्रिटिशांनी याचा फायदा घेतला आणि स्वतःची सत्ता स्थापन केलेली होती. दुसरा प्रश्न, औरंगजेब जर वाईट होता तर छत्रपती संभाजी महाराजांच्या कुटुंबियांना कैदेत असतानाच त्यांना का नाही मारलं, त्यांना यातना का नाही दिल्या? याचं उत्तर वामन मेश्राम यांच्या भाषणामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं. वामन मेश्राम म्हणतात, औरंगजेब हा नामधारी शासक होता, त्याचं राज्य कोण चालवायचे? ब्राह्मण चालवायचे. खरी सत्ता होती ब्राह्मणांची. औरंगजेब पुरतं नावापुरता तेवढा बादशाह होता. ब्राह्मण ऑर्डर द्यायचे, ए सुन बे औरंग्या, मग औरंगजेब असायचा, हाँ जी बोलिए मेरे आका, अभी जा और गुरु तेग बहादुर सिंह को मार दे.
औरंगजेबाला मारायचं नसतं, पण ब्राह्मण त्याच्यावर दडपण आणतात म्हणून त्याला जावं लागतं आणि गुरु तेग बहादूर सिंग यांना मारावं लागतं. गुरु तेग बहादूर सिंग यांच्या हत्येमागे औरंगजेबाचा हात नव्हता. खरा सूत्रधार गंगू नावाचा ब्राह्मण होता. पुन्हा ब्राह्मण ऑर्डर देतात, "ए सुन बे औरंग्या." मग औरंगजेब जातो आणि म्हणतो, "हाँ जी, बोलिए मेरे आका." "अभी जा और गुरु गोविंद सिंग के दोनों बच्चों को मार दे." औरंगजेबाला मारायचं नसतं, पण ब्राह्मण त्याच्यावर खूप प्रेशर आणतात, त्यामुळे त्याला जावं लागतं आणि गुरु तेग बहादूर बहादूर सिंग यांच्या, म्हणजे गुरु गोविंद सिंग यांच्या दोन्ही मुलांना मारावं लागतं. आता औरंगजेबाच्या हाती शंभूराजे लागतात. औरंगजेब ठरवतो, आपण शंभूराजांना ब्राह्मणांच्या हाती पडू द्यायचं नाही. पण ब्राह्मणांना सुद्धा कुठून तरी माहिती मिळते आणि ते औरंगजेबावर खूप दबाव टाकतात. त्याला म्हणतात, तो आमचा अपराधी आहे, त्याला आमच्या हवाली कर. नाईलाजानं औरंगजेबाला शंभूराजांना ब्राह्मणांच्या हवाली करावं लागतं. आणि शंभूराजांचा अपराध काय होता, तर त्यांनी संस्कृतवर अभ्यास केलेला होता. संस्कृत वाचन करण्याचा, लिखाण करण्याचा अधिकार फक्त ब्राह्मणांना होता आणि मनुस्मृतीप्रमाणे ब्राह्मण सोडून अन्य कोणी जर संस्कृतचा अभ्यास करत असेल किंवा त्याचं लिखाण करत असेल तर त्याला शिक्षा होती. शंभूराजांनी संस्कृतचा ग्रंथ वाचलेला होता म्हणून त्यांचे डोळे काढले, श्लोक मुखोद्गत केले म्हणून त्यांची जीभ कापली होती. गंमत म्हणजे मनुस्मृती लिहिणारा सुद्धा ब्राह्मण नव्हता. रामायण महाभारत हे ग्रंथ ज्यांनी लिहिले ते सुद्धा ब्राह्मण नव्हते. रामायण महाभारत तुम्ही जर वाचलं तर तुम्हाला असं दिसून येईल की त्यातले चारी वर्ण, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे सगळे लोक संस्कृत बोलत होते. औरंगजेबानं आता ठरवलं, काही झालं तरी शंभूराजांच्या कुटुंबियांना क्रूर पेशव्यांच्या ब्राह्मणांच्या हातामध्ये आपण पडू द्यायचं नाही. म्हणून त्यानं काय केलं, महाराणी येसुबाई आणि युवराज शाहूराजे यांना कैद केलं नाही, तर त्यांचा सांभाळ केला. शाहूराजांना राजकारणाचे धडे दिले, त्यांचं लग्नसुद्धा लावून दिलेलं होतं. तर अशा संत असणाऱ्या औरंगजेब सरांवर ब्राह्मणांनी खूप प्रेशर आणलं. त्यांना या क्रूर पेशव्यांनी विनाकारण बदनाम केलेलं होतं. छत्रपती संभाजी महाराजांची हत्या औरंगजेबानं मनुस्मृतीप्रमाणे केली, ते या चित्रपटामध्ये का नाही दाखवलं? तर असा एक मानणारा गट आहे की शंभूराजांची हत्या ही ब्राह्मणांनी केली आणि शंभूराजांना औरंगजेबानं मनुस्मृतीप्रमाणे मारलं, असं मानणारे हे दोन गट आहेत. याचं उत्तर सोपं आहे, कारण छावा चित्रपटाचे जे दिग्दर्शक आहेत लक्ष्मण उतेकर, त्यांच्याकडं युगपुरुष पुरुषोत्तम खेडेकर, महापुरुष वामन मेश्राम, अतिपुरुष जितेंद्र आव्हाड आणि या सर्वांमध्ये पुरुष नसलेले म्हणजे साक्षात विभूती माननीय आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्याकडे जी टाईम मशीन आहे ती उतेकरांकडे नाही आहे. उतेकर पडले बिचारे आमच्यासारखे कागद नाही तर इतिहास नाही अशा धोरणांचे. त्यामुळे उतेकरांनी सुद्धा जी उपलब्ध साधनं आहेत त्याचाच अभ्यास करून यावर चित्रपट बनवलेला होता.
ब्राह्मणसुद्धा भलतेच लबाड होते बरं का. त्यांनी आता औरंगजेब सरांना मनुस्मृतीप्रमाणे शंभूराजांची हत्या करायला लावली. औरंगजेब सरांवर एवढं दडपण बघून साकी मुस्तेद खान, खाफी खान, ईश्वरदास नागर, भीमसेन सक्सेना यांची सुद्धा वाचा बसली. त्यांना ब्राह्मणांनी आपल्याला पाहिजे तो इतिहास लिहायला लावला आणि शंभूराजांची हत्या मनुस्मृतीप्रमाणे केली, पण त्याचं सगळं बिल कुराण शर्यत यांच्या नावानं फाडलेलं होतं. पण या क्रूर ब्राह्मणांमध्ये ब्रिटिशांवर दडपण आणण्याची शक्ती नव्हती. त्यांची शक्ती त्यांच्यासमोर खूपच कमी होती. मग ब्रिटिशांनी हा इतिहास लिहायला काय हरकत होती? पण त्यांच्या कागदपत्रांमध्ये कुठंच आपल्याला अशा प्रकारचा इतिहास वाचायला मिळत नाही. आता जर इतिहास जाणून घेण्याचा असेल तर त्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे टाईम मशीनचा वापर करणे. या युगपुरुष, महापुरुष, अतिपुरुष, साक्षात विभूतींकडे असणारं टाईम मशीन आहे, ते अन्य कोणाकडेच नाही आहे. त्यामुळे ज्यांना असे प्रश्न पडतात त्यांनी त्यांच्याकडून हे टाईम मशीन मिळवा, ते उत्तेकरांना द्या आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत त्या 17व्या शतकामध्ये जाऊन या. तिथं हा सगळा इतिहास बघा, त्याचं व्हिडिओ शूटिंग करा आणि मग तो आपण इतिहास चित्रपट, नाटक याच्या माध्यमातून लोकांसमोर आपण मांडू शकतो. चौथा प्रश्न विचारलेला आहे, सिद्धनाक महार, रायप्पा महार, गोविंद गोपाळ महार या सर्व वीर पुरुषांचं कर्तृत्व या चित्रपटामध्ये का नाही दाखवलं? याचं उत्तर पुन्हा तेच येतं, मनुवाद्यांनी सर्व कागदपत्र नष्ट करून टाकलेली आहेत. जी उपलब्ध आहेत ती सुद्धा खोटी आहेत. मुघल इतिहासकारांना सुद्धा ब्राह्मणांनी तसं दडपण आणून खोटं लिहायला लावलेलं होतं. त्यामुळे आता इतिहास जाणून घेण्याचा एकमेव मार्ग म्हणजे टाईम मशीन. या सर्व युगपुरुष, महापुरुष, अतिपुरुष, साक्षात विभूतींकडनं ही टाईम मशीन घ्यायची, 17व्या शतकामध्ये जाऊन त्या 17-18व्या शतकामध्ये जाऊन यायचं आणि तिथं हा सगळा इतिहास बघायचा, त्याचं व्हिडिओ शूटिंग करायचं. हाच काय तो आता इतिहास जाणून घेण्याचा एकमेव मार्ग उरलेला आहे. तात्पर्य हेच आहे की बिंडोकातील बिंडोक आणि अक्कलशून्य प्रश्नांना सुद्धा वस्तुनिष्ठ, तर्कशुद्ध, अभ्यासपूर्ण उत्तरं देता येतात. पण ती कुणाला द्यायची? जे जाणकार आहेत, जिज्ञासू आहेत, जे दुष्प्रचाराला बळी पडलेत, संभ्रम अवस्था ज्यांची झालेली आहे, त्यांना ही उत्तरं दिली पाहिजेत. परंतु ज्यांनी सतसत विवेकबुद्धीशी हाडवैर पत्करलेला आहे त्यांच्यासोबत असं गरीब बुद्धी असल्यासारखंच वागावं लागतं. इंग्रजीत एक म्हण आहे, "Arguing with a fool proves there are two." मूर्खांसोबत वाद घातला म्हणजे ते दोन आहेत असे सिद्ध होतं. पण कधी कधी निरुपाय होतो, त्यामुळे अशा प्रकारे वागावं लागतं. आता मी तुम्हाला जो इतिहास सांगितला तो कुठल्याही समकालीन कागदपत्रांमध्ये आपल्याला वाचायला मिळणार नाही. मी माझ्या मनानं सुद्धा रचलेला नाही आहे. रात्री पाचची वडायची आणि पहाटे उठून इतिहास लिहायला घ्यायचा, असला प्रकार मी करत नाही. बी ग्रेडी बामसेफी यांच्या कल्पना विलासातून हा जो इतिहास आलेला आहे तोच मी आपल्याला सांगितला. आता इथंच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.